जाना, मला इन्फॉर्म करायच्या आधी तू कुठेही बाहेर नाही जाणार आहेस, समजलं? अग्नेय सियाला प्रेमाने दटावत डोअरपाशी घेऊन आला आणि ती त्याचा हात पकडून खाली मान घालून त्याचं ऐकत शांत उभी होती. Princess, what happened? Look at me. अग्नेयने त्याच्या या आगाऊ बाहुलीला शांत बसलेलं बघून तिचं ते गोंडस रुपडं ओंजळीत घेतलं. तसा तिचा उतरलेला चेहरा त्याच्या नजरेत पडताच त्यालाही अगदीच कसतरीच झालं. आत्ताही त्याने विचारूनही ती काहीच न बोलता तिच्या पापण्या झुकवून उभा होती. त्याच्याकडे बघण्याचेही कष्ट तिने घेतले नाहीत, पण तिचं अबोल राहणंही त्याला बरंच काही सांगून गेलं. कारण जे उत्तर तिचे डोळे आणि शब्द त्याला द्यायचे नाहीत ते तिचं हृदय मात्र फक्त धडधडूनच सांगून जायचं. प्रिन्सेस, I know तुला वाटत असेल की मी तुझ्यावर खूप बंधन लावतोय, इवन तुला ऑफिसचं कामही घरातूनच करायला सांगतोय, त्यामुळे तुला माझा रागही येत असेल. पण बच्चा, अजून फक्त थोडे दिवस, मग तू तुझ्या मर्जीने हवे तिथे जाऊ शकतेस, तेव्हा मी तुला अडवणारही नाही. अग्नेय अगदी प्रेमाने तिच्या गालावर अंगठा फिरवत तिला समजवत होता. पण त्याने तिच्या मनाची व्यथा अचूक ओळखताच सियाने चमकून तिची नजर अग्नेयवर आणली आणि त्याच्या डोळ्यातली तिच्यासाठीची अफाट काळजी बघून तिला भरून आलं. त्याचं प्रेम समजणं तिला कधीच सहज शक्य नव्हतं, पण त्याच्या प्रत्येक छोट्या मोठ्या कृतीतून त्याचं तिच्यावरचं प्रेम दिसून यायचं. पण अचानक तिला काही खटकताच तिचे डोळे आखूड झाले. अहो, मला एक खरं खरं सांगा, माझ्या माघारी तुम्ही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर तर करत नाही आहात ना, जे तुम्ही मला कंपनीपासून लांब ठेवताय? तिचे त्या छोट्या मेंदूतून निघालेले भयानक विचार ऐकून इथे अग्नेयच्या भुवया आकाशाला भिडायच्या बाकी राहिलेल्या. बिचाऱ्याच्या तोंडावरचा रंगच उडवला होता तिने. म्हणजे या कार्टीला तिच्या नवऱ्यावर जरा जास्तच विश्वास होता वाटतं. आता ही मांजरीच्या छोट्या पिल्लासारखीच त्याच्याकडे बघून गुरगुरत होती ती. तिच्या कपाळावर तर आट्यांचं जाळं पसरलेलं. आणि जर असं काही करत असाल तर मी आत्ताच सांगून ठेवतीये, पहिला जीव तर त्या नटवीचा घेईन आणि मग तुमचा. सियाने अग्नेयची टाय पकडत काहीस रागातच त्याला स्वतःकडे ओढलं. त्याचं शांत राहणं का कुणास पण तिच्या हृदयाची धडधड वाढवून गेलेलं. पण तिच्या या कृतीवर त्याला राग यायच्या सोडून तो गालात हसला कारण त्याच्या जानाची ही ओव्हर पझेसिव्ह बाजू त्याला खूप जास्त आवडायची. त्याला घेऊन ती किती वेडी होती हे त्याला त्यांच्या रात्रीच्या त्या मोहक क्षणात नेहमीच दिसून यायचं. भलेही तो त्या क्षणी वाईल्ड असायचा, पण त्यातही त्याच्या वाईल्डनेसला अजून वाढवायचं काम ती पुरेपूर करायची. त्याच्याच टक्करचा प्रतिसाद असायचा तिचाही. Not a bad Jana, what a nice idea. Actually हा खूप चांगला विचार आहे. I mean अजून तरी माझ्या डोक्यात तरी हा विचार आला नव्हता, पण आता तुझ्या सजेशनवर ह्यावर विचार करायला काही हरकत नाही. अग्नेयने मुद्दाम तिला डिवचत खाली झुकून तिच्या कपाळावरच्या आट्यांवर हलकेच ओठ टेकवले. त्या आट्यांवर पण त्याला किती ते प्रेम येत होतं. कोण इतकं क्यूट असूच कसं शकतं, हाच त्याला तिच्याकडे बघून प्रश्न पडायचा. पण त्याचं ऐकून इथे सियाचं काळीज थरथरून उठलं आणि तिची त्याच्या टायवरची पकड अगदी सैल झाली. आधीच दिवसभरात तो तिच्या वाट्याला क्षणभरही येत नव्हता. त्यात ती घरातून काम करत असल्याने त्याला लांबून पाहणंही तिच्या नशिबात नव्हतं. वर या साहेबांचं असं जीव घेणं बोलणं कसं सहन होणार होतं ना त्या लेकराला. पण त्याच्या बोलण्यावर तिच्या डोळ्यात चढणारी ती हलकीशी ओल बघून त्याला तर त्याचंच कपाळ कुठल्या भिंतीवर जाऊन आपटू असं झालं. म्हणजे ती त्याला काहीही बोलली तरी चालतं, पण त्याने काही बोलायची चोरी असं कुठे असतं का राव. आत्ताही त्याने तिच्या हनुवटी खाली तर्जनी टेकवत तिचा चेहरा हलका वर केला. तसं तिच्या झुकलेल्या नजरेतलं पाणी गालावर ओघळलं शेवटी. तसा त्याने हताश सुस्कारा सोडला. पण जाना, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करण्यात एक प्रॉब्लेम आहे. तिला रडताना बघूनही तो या टॉपिकवर आत्ताही अगदी सहज बोलत तिचे अश्रू पुसतो. ते बघून आत्ता तिच्या डोळ्यातल्या वेदनेची जागा तिचा राग घ्यायला लागलेला. ती रडतीये तरी ह्या माणसाला त्याचं काही आहे का बघा, ह्याचं तर भलतच काहीतरी सुरू होतं. तिनेही आता त्याच्या बोलण्यावर तिची रागाने भरलेली नजर वर उचलून त्याच्यावर रोखली. ते काय आहे ना प्रिन्सेस, माझं माझ्या वाईफवर इतकं जास्त प्रेम आहे की तिला सोडून मला कोणाकडे बघूसही वाटत नाही. I love my wife beyond the limit. Agneya बोलून तिच्या गालावर ओठ टेकवून मागे होताच त्याला तिचं खळखळणारं हसू दिसलं. तसं त्याच्या ओठांवरही हसू पसरलं. अहो, तिच्या डोळ्यातली ती तळमळ बघून इथे अग्नीचा कंठही चांगलाच कसला.
तिला समोर बघितलं तरी त्याला स्वतःला सावरणं खूप अवघड व्हायचं. त्यात आजकाल बरेच दिवस त्याचे उपवास झाल्याने तिच्यापासून लांब राहणं त्याला जमतच नव्हतं. ओ प्रिन्सेस, अग्नेयने मनातच दीर्घ उसासा सोडत कसंबसं स्वतःला शांत केलं. जाना, तुला माझ्यावर अजिबात विश्वास नाही ना, म्हणून असे नको ते विचार येतात तुझ्या डोक्यात. पण एक लक्षात ठेव, हा अग्नी फक्त त्याच्या सियाचा आहे आणि त्याला तिच्यापासून ह्या जन्मातच काय तर पुढच्या सात जन्मात कोणीच लांब करू शकत नाही. अग्नेय सियाचा चेहरा ओंजळीत घेत तो तिच्या त्या बोलक्या डोळ्यात खोलवर हरवला होता. तिच्या डोळ्यात एक अशी नशा होती जी त्याला काही सुधरूच द्यायची नाही. तुमचं हे एक बरं आहे, आधी काहीतरी बोलून मला हर्ट करायचं आणि नंतर प्रेम दाखवायचं. सिया लटक्या रागात त्याची टाय सोडून मागे होणार की अग्नेय पटकन तिचा हात पकडतो. प्रिन्सेस, माझं प्रेम तर असंच आहे ना, जे माझ्या जानाला समटाइम्स हर्टही करतं, पण गोडवालं हर्ट बरं का. अग्नेय तिच्या कानाजवळ झुकत इतक्या काय हळू आवाजात बोलला की ते सियाच्या अंगावर सरसरून काटाच आला. त्याच्या शेवटच्या वाक्यावर तर सिया गोरीमोरीच झाली. अहो, तिला तर त्याच्या बोलण्याचा अर्थ समजून पोटात गोळाच आलेला. पण आत्ता मात्र तिचं ते लाजरं रूप बघून अग्नेयला स्वतःला अडवणं जमतच नव्हतं. जान, be ready for tonight. आपण डिनरसाठी बाहेर जाऊ. Only you and me and our most romantic dinner. I I want to spend some special time with you. Now I have to go, but we will meet at evening. Bye my love, love you so much. Agneya प्रेमाने सियाला सांगून तिच्या नाकावर ओठ टेकवून गालात हसत तडक मागे फिरला. अजून थोडा टाइम जरी तो तिथे थांबला असता तरी त्याचे हार्मोन्स आता बंड पुकारायच्या तयारीतच होते. पण त्याचं ऐकून इथे सिया मात्र लाजत पळतच आत आली. तर ऑलमोस्ट आता सगळेच डायनिंग एरियात जमले होते. सिया ही जाऊन आरवच्या बाजूला बसली. तसं आरवने तिच्याकडे बघून तोंड बारीक केलं. ओलेले, माझ्या आरूला तोंड आलंय ना? सियाने हलकेच आरवचा गाल ओढत त्याला हळू आवाजात कुरवाळलं. तसा आरव गालात हसला. त्याच्या तोंडात उष्णता उठल्याने आज त्या लेकराला जास्त बोलताही येत नव्हतं, म्हणूनच कधी नव्हे ते तो शांत बसला होता ना. सिया अग्नीला इतकी काय घाई होती, साधा नाश्ताही करून नाही गेला तो. अग्नेय असाच गेल्याने सुवर्णाचा जीव खालीवर होत होता. शेवटी आईचं काळीज होतं ना तिचं.
मॉम, त्यांचा एका क्लायंट बरोबर ब्रंच शेड्यूल आहे, म्हणून आता त्यांनी नाश्ता केला नाही. पण तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना कॉफी दिली होती. सियाचं ऐकून सुवर्णा काहीशी शांत झाली, कारण सिया अग्नेयची पूर्ण केअर घेते हे तिथे सर्वांनाच माहीत होतं. आरू राजा, आज लाईट नाश्ता कर हा तू. सुवर्णाचं लक्ष आता तिच्या नवाबकडे गेलं, जो अजूनही शांत बसला होता. पण त्याची शांतता आजीला कशी बघवणार होती ना? आज तर तिला बदला घ्यायची जणू आयती संधी मिळालेली. भुरट्या, कर्म चांगली केली असतीस तर अशी शिक्षा मिळाली नसती ना. मला म्हातारी बोलत असतोस ना, त्याचीच ही फळं आहेत. आजीने मिळालेल्या संधीचं सोनं करत आरवच्या दुःखात हात धुवून घेतले. तसं आरवने तिच्याकडे बारीक नजरेने बघितलं, पण त्या म्हातारीला त्याच्या डोळ्यातल्या रागाचा काही फरक पडणार होता का? महाधीट बाई होती ती. आता ह्या म्हातारीला म्हातारी नाही बोलायचं तर काय बोलायचं? ऐंशी गाठायला आली तरी हिच्यातली शीला की जवानी भरभरून बाहेर येतेय. आरवने नकारार्थी मान हलवत त्याच्या ओट्सच्या बाऊलकडे बघितलं. तशी त्याच्या ओठांवर मोठी स्माईल आली, कारण त्याला प्लेन ओट्स आवडत नाहीत म्हणून त्याच्या गुणाच्या वहिनीने त्यात बनाना, स्ट्रॉबेरी आणि चेरी कट करून त्याला व्यवस्थित मिक्स केलेलं आणि त्यावर ड्रायफ्रुट्सही कट करून त्याला अजूनच टेस्टी बनवून त्याच्या समोर ठेवलं. ती त्याची जेव्हाही अशी काळजी घ्यायची त्याला खूपच छान वाटायचं. आई, अहो असं काय करताय? माझा आरू आज शांत बसलाय तर मेन्शनही बघा कसं खायला उठलंय. सुवर्णालाही तिच्या लेकासाठी खूपच वाईट वाटत होतं. त्याच्या नौटंकीनेच तर ती वास्तू जिवंत वाटायची ना. सुवर्णाचा आरववर उतू जाणारं प्रेम बघून आजीचं तोंड वाकडं झालं. सुवर्णा, उलट तुझं हे बाळ शांत बसल्याने आज ही वास्तूही सुखाने श्वास घेतीये बोल. आजीच्या या वाक्यावर आरवचा ओट्स खाणारा हात जागेवरच थांबला आणि त्याने तोंड आकसत परत तिच्याकडे बघितलं. यार, आज माझं तोंड काय बंद आहे? ही म्हातारी मागेच लागलीये. म्हणजे हिच्या नकळत हिची प्रॉपर्टी मी माझ्या नावावर करून घेतल्यासारखी सुडाला पेटलीये ही बाई.
आरव मनोमन त्याच्या आजीला बडबडतच असतो की सिया त्याचा हात पकडून त्याला शांततेत खायला खुणवते. तसा तो लगेच शांत झाला असला तरी ही म्हातारी काय गप्प बसेना बाबा. पूर्ण वर्षाचं ही बाई आजच बोलून घेणार होती वाटतं. आणि खरं सांगायचं झालं तर आज या घरातला प्रत्येक जीवजंतू हात जोडून देवाकडे प्रार्थना करत मनोमन सुखावला असेल. नाहीतर ती कार्टी आणि हा कार्टा कधी कोणाला सुखाने जगूही देत नाहीत. इकडे आजीने बोलायला उशीर की नुकतीच कॉलेजची तयारी करून खाली आलेल्या त्या कार्टीच्या कानावर तिच्या परमपूज्य आजीचे महान वाक्य पडले आणि पूर्ण बट्ट्या बोळ झाला. कदाचित आजी विसरून गेलेली की एकच कार्ट म्यूटवर गेलंय, ते दुसऱ्याचा आउटगोईंग चालू आहे. आजी, सुखाने जगू न द्यायला मी काय तुझ्या छातीवर बसलीये का? नित्या येऊन वैतागतच आरवच्या बाजूला बसली. पण सध्या आरवने जास्त काही प्रतिक्रिया दिली नाही, कारण सध्या तो स्वतःच दुःखी होता ना. तू माझ्या छातीवर बसायला स्वतःला काय तात्या विंचू समजून राहिली का? आजीनेही तिच्याकडे बघून काहीसे डोळे वटारले. तसं तिने नाक मुरडलं आणि स्वतःची प्लेट सरळ केली. काश काश मी तात्या विंचू असते ग, मग जे त्याला जमलं नाही ते मी केलं असतं. माझी आत्मा तुझ्यात जाऊ न जाऊ, पण तुझी आत्मा नक्कीच बाहेर काढली असती मी. नित्याच्या बोलण्यावर आरवला हलकं हसू आलं, पण आजीचा तवा तापला ना. पण या कार्टीला बोलून आपली जास्तीची इज्जत निघणार हे माहीत असल्याने त्यांनी शांत बसून घेतलं. आता सगळे एकमेकांशी शांततेत बोलत नाश्ता करत होते की भुरट्या, तू तू आज इतका शांत का बसलाय? नित्याने एकदम हळू आवाजात फक्त आरवला ऐकू जाईल या आविर्भावात विचारलं. पण तिचा प्रश्न ऐकून इकडे आरवने तिच्याकडे बघत एक भुवई उंचावली. म्हणजे चक्क चक्क हे वादळ त्याच्याशी हळू आवाजात बोलत होतं. ही गोष्ट जरा न पचण्यासारखीच होती ना, पण त्याच्या असं एकटक गंभीर होऊन बघण्याने नित्याला अवघडून आलं त्याचं काय? अरे फ्रीचा सेल लागल्यासारखं आता माझ्याकडे बघतच बसणार आहेस का? बोल ना, काय झालं? तुझा मूड का ऑफ आहे? तुझं श्रीजाशी अजून पॅचअप नाही झालं का? नित्याच्या तोंडून परत श्रीजाचं नाव येताच आरवला आता तिचा भयंकर राग आला.
ही एक कार्टी एकाएकी त्या श्रीजाची परमभक्त झाली होती. पण आता परत श्रीजाचं नाव निघताच त्याचा मूडच बिनसला आणि तो तसाच बाऊल पुढे करून रागात उठून निघून गेला. आरव! सुवर्णा त्याला आवाज देईपर्यंत तो पायऱ्यांनी पटापट चढत वर निघूनही गेला. पण नित्या मात्र अगदी स्तब्ध झाली. नेमकं त्याला अचानक काय झालं हे तिथे कोणालाच समजलं नाही. सुवर्णा, या भुरट्याला नक्कीच कोणाची तरी नजर लागलेली दिसतीये. मीठ मिरची मागव, मी त्याची नजर काढते. आजीलाही आरवची शांतता आता टोचून गेली. ती तिच्या नातवांशी कितीही भांडत असली तरी तिचा त्यांच्यावर तितका जीवही होता. मॉम, मी बघून आले, थांबा. सुवर्णाच्या चेहऱ्यावरची चिंता बघून सियाही आरवच्या काळजीत पडली. आधीच तो बोलत नव्हता म्हणून तिला टोचत होतं. त्यात त्याचं आत्ताचं वागणं तर सगळ्यांच्या समजण्या पलीकडे होतं. वहिनी, तू तू राहू दे, मी बघून आले. नित्याने पटकन सियाचा हात पकडला. बेबी, तू का जातीये? ती चाललीये ना, तू तुझा नाश्ता फिनिश कर. देविकाला नित्याचं आरवच्या मागे जाणं काहीसं खटकलंच. मॉम, मी म्हंटल ना मी जाते म्हणून. नित्या देविकाला काहीसं चिडतच सांगून उठली. पण नित्या, तू वर त्याला बघायला जाशील खरी, पण तुमच्या दोघांची भांडणं सोडवायला आम्हाला वर यावं लागू नये म्हणजे झालं. आजीच्या बोलण्यावर नित्याने दातच चावले. आज सगळ्यांना तिच्याशी भरपूरच बोलायचं होतं वाटतं. आजी, आज भांडणं सोडवून घ्यायला आम्ही स्वतःच खाली येतो, मग तर झालं. तुला उगाच इतकं मोठं शरीर घेऊन वर येण्याचे कष्ट लागणार नाहीत. नित्या मानेला झटका देऊन जशी वळली, इथे सिया आणि आजी एकमेकांकडे बघून गालात हसल्या. नित्या जशी आरवच्या रूम बाहेर आली, त्याचा बंद डोअर बघून तिने दीर्घ श्वास घेत डोअर नॉक केलं. पण आत्ता का कुणास तिचं हृदय भीतीने जास्तच धडधडत होतं. ती तिच्या हृदयावर हात ठेवून त्याला शांत करणार, तोच दरवाजा उघडला गेला आणि समोर तोंड आकसून उभ्या असलेल्या आरवला बघून नित्याने आवंडाच गिळला. अरे यार, ही आज काय माझा जीव घेऊनच ऐकणार आहे का? आता ही इथेही त्या श्रीजाचा झेंडा मिरवत आली. श्रीजा बरोबर माझं ब्रेकअप झालं असलं तरी तिची जास्त आठवण मात्र हिलाच येतीये. ह्यांचंच मागच्या जन्मीचं काहीतरी घट्ट नातं होतं वाटतं. आरव नित्याकडे वैतागत बघत मनात विचार करतच होता की भुरट्या, ट्राफिक पोलीस असल्यासारखं मध्ये का उभा राहिलाय तू? मला आत येऊ दे, हो बाजूला. नित्या शेवटी वैतागून त्याला ढकलून डायरेक्ट आत आली.
तशा इथे आरवच्या आठ्या आणखीनच गडद झाल्या, पण ह्यावेळी तिने त्याकडे लक्ष न देता कमरेवर हात ठेवून त्याच्याकडे रोखून बघितलं. काय काय प्रॉब्लेम आहे तुझा? सकाळपासून माझ्याशी बोलत का नाही आहेस? एकतर कधी नाही ते तुझ्याशी मी इतकं नीट बोलायला बघतीये, तर जास्त भाव चढलाय का तुला? नित्या आता त्याच्यावर खूपच चिडली. ते बघून त्याच्या दोन्ही भुवया उंचावल्या ना. म्हणजे ही मुलगी त्याच्याशी बोलायला आलेली की भांडायला, हा आता लिहिता लिहिता मलाच प्रश्न पडलाय. पण तिच्या गोऱ्या गोमट्या चेहऱ्यावर ते एवढूस गोड नाक रागाने लाल झालेलं बघून इथे आरव मनातच गालात हसला. ओ गॉड, नेमकं आजच आजच हिलाही माझ्याशी नीट बोलूस झालेलं ना. नेहमी तर माझ्यावर जंगली मांजरीसारखी गुरगुरत असते, पण आज मला काही बोलायला जमत नाही आहे तर या मॅडमची प्रेमळ भाषा उत्तू जातीये. आरव मनात विचार करतच होता की त्याच्या समोर टिचकी वाजली. तू अजूनही गप्पच आहेस का? असा वागतोय? तुलाही माहीत आहे ना मला तुझा किती किती जास्त राग येतो, पण तुझ्यासोबत भांडायची इतकी सवय आहे मला की आज तू बोलत नाहीस तर अगदीच चुकल्या चुकल्यासारखं वाटत आहे. तरी तू माझा अजून अंत पाहतोय. किती वाईट असशील ना तू. बघ आताही मी इतकी बोलतेय तरी तुला त्याचं काही आहे का? नित्याची आता तिच्याही न कळत खूपच चिडचिड होऊ लागली. ती नेहमीच त्याच्यापासून लांब राहण्याचा, स्वतःच्या भावनांना अडवण्याचा खूप प्रयत्न करायची, पण जेव्हा आज तिने सकाळपासून त्याचा फक्त आवाज ऐकला नव्हता तर तिचा जीव जातोय की काय असं वाटत होतं तिला. तिच्या या वागण्याकडे आरव अचंबित होऊन बघतच राहिला. तो तो बोलत नाही बघून, तिची चाललेली तळमळ बघून त्याचा कंठ अगदीच भरून आला. तिच्यासाठी आपण मॅटर करतो ही भावनाच सुखावून गेली त्याला आणि त्याने जास्त कसलाच विचार न करता तिला ओढून डायरेक्ट मिठीत घेतलं. पण त्याच्या मिठीत घेण्यावर नित्याचे एक्सप्रेशन काय असतील ते पुढच्या भागात बघू आणि सिया आणि अग्नेयाची रोमॅन्टिक डेटही कशी होते तेही पाहू बरं का. पण त्याआधी आजचा भाग कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवा आणि आवडला असेल तर लाईक करून खूप साऱ्या लोकांसोबत शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.